त्यानंतर आपण बघणार आहोत लहान संख्या, मोठी संख्या चिन्हात दाखवणे. दोन संख्याचा गट करायचे आणि दोन संख्या, लहान संख्येतील मोठी संख्या ओळखून त्याच्यामध्ये योग्य ठिकाणी चिन्ह द्यायचं. तर आपण या ठिकाणी या दोनचा एक जोड पाडू. बघा इथं 7854. पुढची संख्या वाचा. 5478. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे? लहान किंवा मोठी संख्या या प्रकारचे चिन्ह असं पाहिजे, ठीक आहे? तर या ठिकाणी आपल्याला ते चिन्ह द्यायचं. तर याच्यापैकी मोठी संख्या कोणती आहे? ही आहे का ही आहे? ही मोठी संख्या आहे का? कशी आहे? लहान आहे. त्याच्यामुळे जी लहान संख्या असेल त्या लहान संख्येकडे हे लहान तोंड असलं पाहिजे आपण आणि मोठ्या संख्येकडे मोठं तोंड. या प्रकारे आपल्याला या ठिकाणी लिहिता येईल. अशा प्रकारे बाकीचे तुम्हाला दोन दोन जोड्याच्या करून तुम्हाला सोडवता येईल ना? मजा आली ना तुम्हाला हे पाहून सगळं? संख्याचं विस्तारित रूप, संख्याचं
विस्तारित रूप.
तर आता या ठिकाणी आपण ही 5 नंबरची संख्या घेऊ. पहिल्यांदा तुम्हाला उदाहरणास्तव मी समजवण्यासाठी तर या ठिकाणी घेतलेले आहे 5784, 5 नंबरची संख्या. असं तुम्हाला 1, 2, 3, 4 क्रमाने संख्या घ्यायच्या आणि याचं विस्तारित रूप कसं लिहायचं? तर बघा, विस्तारित रूप लिहिताना एकक, दशक, शतक आणि हजार. हे 5000 आहेत म्हणून इथं 5000चं विस्तारित रूप लिहायचं. त्याच्यानंतर 700, त्याच्यानंतर 80, शाबास, आणि त्याच्यानंतर व्हेरी गुड. अशा प्रकारे आपल्याला विस्तारित रूप लिहायचं. सर्व संख्येचं विस्तारित रूप तुम्हाला लिहिता येईल? करायचं आहे चढता उतरता क्रम, ही क्रिया करायची आहे. याच्यामध्ये आपण काय करायचं? चढता उतरता करताना तीन तीनचे गट पाडायचे. पहिला गट 3 अंकाचा वरचा घ्यायचा आणि दुसरा गट खालचा घ्यायचा. तर पहिल्या याच्यामधला आपण या पहिला गट करू हा, याचा आपण चढता क्रम तयार करू. काय करू? चढता क्रम तयार करत असताना तुम्हाला माहित आहे चढता क्रम कसा तयार करायचा. जे सर्वात मोठं स्थान आहे त्या अंकाचं ते बघायचं. सगळ्या 4 अंकी संख्या आहे. 4 अंकीमध्ये सगळ्यात हजारची संख्या जो मोठा असेल, आहे का नाही, तो मोठा अंक, त्याच्यापेक्षा लहान अंक, त्याच्यापेक्षा लहान अंक. तर पहिल्यांदा आपल्याला चढता क्रम लिहिताना पहिलं सर्वात संख्या कोणती घ्यायची? लहान संख्या घ्यायची. तर सर्वात लहान आहे तीनपैकी कोणती आहे मला सांगा बरं. 78. त्यानंतर आणि त्यानंतर या प्रकारे तुम्हाला हा एक आणि हा एक हा झाला चढता क्रम. आणि अशाच प्रकारचा उतरता क्रम करायचा असेल तर हा क्रम उलटा येईल. हा उतरता क्रम तयार करताना काय येईल? 8547, 7854 आणि 5478. हा झाला या संख्येचा उतरता क्रम. असं या वरच्या आणि खालच्या संख्येचा आपल्याला चढता उतरता क्रम करायचा आहे. तर त्या सर्वांना आपल्याला बघणार आहोत त्या संख्येचा समविषम संख्या ओळखणे. समसंख्या म्हणजे काय आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक येतात ती समसंख्या, आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 हे अंक येतात ती विषम संख्या. तर या ठिकाणी आपण दोन संख्या घेतलेल्या आहेत आपण या संख्येपैकी याच्या एकक स्थानी बघा कुठला अंक आहे आणि याच्या एकक स्थानी कुठला अंक आहे. तर मला सांगा, ही संख्या सम आहे का विषम आहे? समसंख्या. का सम आहे? कारण तिच्या एकक स्थानी 4 आहे. आणि ही विषम आहे कारण तिच्या एकक स्थानी खूप छान. तर तुम्हाला या साही अंकाच्या समविषम संख्या आपल्याला तयार करता येतील. भाग तुम्हाला समजला? आवडली याच्यावरची क्रिया. यानंतरची क्रिया पाहणार आहोत. संख्यांच्या त्याच्यापैकी जोड्या पाडून त्या संख्येची आपल्याला बेरीज आणि वजाबाकी करायची आहे. चला तर मग या ठिकाणी आपण पहिली जोडी पाडू 1 आणि 2ची. याची त्याचं या ठिकाणी आपण काय करायचं? मांडणी करायची. मांडणी करत असताना सर्व जे अंक आहेत म्हणजे एकक, दशक, शतक, हजार हे त्याच अंकाखाली आले पाहिजे. 5478 याची काय करायचं आपल्याला? 8 आणि 4 12 हाताला 7 आणि 5 12 आणि 1 13 हाताला 8 आणि 4 12 आणि 1 13 हाताला
1.
7 आणि 1 8 आणि 5 शाबास. बरोबर. अशा तुम्हाला दोन दोनचा गट पाडून प्रत्येक अंकाची काय करायची आहे? बेरीज. आणि त्याच्यानंतर काय करायची आहे? वजाबाकी. करता येईल सर्वांना? तर आपण बेरीज वजाबाकी जोड्या जोड्यामध्ये केली आहे. या ठिकाणी पुन्हा एक अंक घेऊन सांगितल्याप्रमाणे ज्यांना एक अंकी पाढा पाठ असेल त्यांना एक अंकी करायचा सराव होईपर्यंत एक अंकी करा, त्याच्यानंतर दोन अंकीचा आपण सराव करू शकतो. त्याच प्रकारे भागाकार एक संख्या घ्यायची, त्या संख्येला मी या ठिकाणी आपण 4चा भाग घेतलेला आहे तुम्ही सांगितल्याप्रमाणे. चला तर मग हा गुणाकार या ठिकाणी आपण सोडवूया. 5 चौक 20 4 2 लक्षात ठेवायचे मांडल्यापेक्षा. 8 पंच 40 आणि 8 2 42, बच्चे आले 7 5 35 आणि 4 39, 39. बच्चे आले 5 5 25 25 28. खूप छान. या प्रकारे गुणाकार केले. भागाकार या ठिकाणी आपण जागा नाही, तर या ठिकाणी आपण हा भागाकार या ठिकाणी सोडूया. भागाकाराचा नियम आहे, हे किती आहे? त्याच्या एकेका संख्येला आपल्याला भाग करत जायचं, समान भाग करत चालायचा. तर ही 4 पेक्षा मोठी संख्या आहे 5, त्याच्यामुळे आपण डायरेक्ट भाग देऊ शकतो, ठीक आहे ना? 4 पेक्षा जर लहान असेल तर शून्याला भाग द्यायचा. चला तर मग 4 एके 4, 5 मधून 4 गेल्यानंतर किती राहतील? शाबास. मग हे 4 घ्यायचे खाली. आता 4चा पाढा म्हणा. 4 एके 4 दुने 4 त्रिक 4 चौक 16. चालते का? म्हणून 4 त्रिक 12. 4 मधून 2 गेल्यावर 1 मधून 1 गेल्यावर आता यायचं आपल्याला या ठिकाणी 7. चला तर मग 4चा पाढा म्हणू आपण. 28 चालतात का? 4 सक 4 सक 24. चला 7 मधून 4 गेल्यावर किती राहतात? 3. 2 मधून 2 गेल्यावर आता राहिला आपल्याला 8 ला भाग द्यायचा. चला तर मग 4चा पाढा म्हणूया. 40 जमतील का? 4 9 4 9 इथं आपण इथं घेऊ 36. 8 मधून 6 गेले, 3 मधून 3 गेले, आणि या ठिकाणी 2 आपले बाकी राहिले. पूर्ण उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवत आहे. तो उपक्रमाचं नाव आहे चला शिकूया अंकगणित. आणि या उपक्रमामधून आपण संख्येवरच्या वेगवेगळ्या क्रिया या ठिकाणी आपण करत आहोत. वर्गामध्ये तुम्ही सोडवत आहात. सोडवताना तुम्हाला आनंद मिळाला की नाही?
मजा आली की नाही? तर उपक्रमाचं वैशिष्ट्य काय आहे आपल्या? तर या उपक्रमामधून आपण स्वतः संख्या घ्यायची, स्वतः त्याचं निर्मिती करायची, है का नाही? त्याच्यापासून बेरीज, वजाबाकी, समसंख्या, विषम संख्या, विस्तारित रूप लिहिणे, अक्षरे लिहिणे, चढता उतरता क्रम लिहिणे, बेरीज करणे, वजाबाकी करणे, गुणाकार करणे, भागाकार करणे, ह्या क्रिया आपण या उपक्रमाअंतर्गत सहज आणि सोप्या पद्धतीने शिकत आहोत. आणि सर्व काही त्या आपल्या आवडत्या आपण तयार केलेल्या अंकापासून, न की कुठल्या पुस्तकातल्या, नाही कोणी मित्रांना दिलेल्या. तर हा उपक्रम तुम्हाला आवडला का? चला.